माझं लग्न जमलंय. मी पत्रिका द्यायला आलतो तुझ्या पप्पाला, पण तूच भेटली इथं.
हं.
तू
चांगले, जमलं तुझं लग्न? भारी मुलगी असेल ना खूप?
आता माहिती नाही, लग्न झाल्यावर समजल. कोणी आहे घरात?
अ, तुम्ही?
तू तू कधी आली?
अ, मी कालच आले.
अ, एकटीच आहे का?
हं.
थोडं बोलायचं होतं.
या ना घरात.
हा, कुणी बघल बाहेर. कशी आहेस तू?
हं. मी मस्त आहे. तू कसं आहे?
मी पण बरं आहे.
हं. बरं, काय काम काढलं?
अगं एक काम होतं, त्यामुळे आलतो मी.
हं.
अ, हे बघ, अ, माझं लग्न जमलंय. मी पत्रिका द्यायला आलतो तुझ्या पप्पाला, पण तूच भेटली इथं.
हं.
तू
चांगले, जमलं तुझं लग्न? भारी मुलगी असेल ना खूप?
आता माहिती नाही, लग्न झाल्यावर समजल.
हं.
पण तुला खरं सांगू, मला अजून पण खूप आठवण येते तुझी.
जाऊ
तुझ्यासोबत लग्न करायचं होतं मला, पण तुझ्या घरच्यांमुळे आपलं लग्न नाही झालं. तुला नाही येत का आठवण माझी?
हं. येऊन तरी काय फायदा आहे? हे बघ, झालं ते झालं. आता ना तू सगळं विसरून जा.
अगं कसं विसरू पण मी. मी ठरवलं होतं लग्न करल तर तुझ्यासोबतच करल, आणि एवढ्या दिवस थांबलो पण मी. पण आता
मी पण मस्त ठरवलं होतं रे, पण काय करणार, नशिबाच्या पुढं तर जाता येत नाही ना आपल्याला.
पण घरचे मला वैतागून वैतागून म्हणले करून टाक, आता काय म्हातारा होतो का? आणि ग- आई मम्मी पप्पाला पण आहे ना मदत करायला कोण नाही घरी, त्याच्यामुळे मम्मी पण आजारी असते कायम. त्याच्यामुळं मी निर्णय घेतला, म्हणलं जाऊ द्या करून टाकू लग्न.
हं. चांगला निर्णय आहे तुझा हा. हे बघ, आपलं जे काय होतं ना ते तू सगळं विसरून जा. आता नव्याने आहे ना सगळं चालू कर, नवीन आयुष्य जग.
तू खुश आहे ना पण तुझ्या घरी?
हो, मी खूप खुश आहे.
ठीक आहे, येतो मग.
हं.
लग्नाला बघ जमलं तरी.
हं.
हं?
हो.
येऊ मग, काळजी घे.
हां. हं.
काय रे, काय करतोय इकडं?
ते
तुला बंद करायला यायचं मावल्या घरी? हा जेलबोग आलाय तू आता? हा
अहो मी ते हे
ये म्हणजे
पत्रिका द्यायला आलतो मी.
कोणाची?
माझं लग्न जमलंय ना.
मग जमलं असेल, मला काय करायचं तुला पत्रिका?
अहो मी पत्रिका तुम्हाला द्यायला आलतो.
हा काय कर- तो मला काय संबंध आहे?
आ अहो बाबा, तो खरंच पत्रिका द्यायला आलता मला.
काय संबंध पत्रिका द्यायची मला? हा
अहो आता संबंध म्हणजे तुम्ही गावातले तर. हा
असेल गावातला तो जे इकडं माग केला ते क- कमी केलं का? हा
अहो पण मी तुमच्याकडे आलतो, मला माहित नव्हतं ही आलेली इथं म्हणून.
तो लग्नात जाळ तिकडे कर.
अहो बाबा, असं का बोलताय? जाऊन द्या ना, झालं ते झालं ना, आता कशाला ते.
म्हणजे आता इकडून तिकडून महापुरीच्या लागायला लागले, परत तिला ते करायला आला का?
अहो माझं पण लग्न जमलंय, मला कळतंय तेवढं. मी तेव्हाच विषय सोडून दिलेला आहे तुमच्या पोरीचा.
अहो
हा ना, पण जेल भोगल्यावर ना? हा
त्यांना सांग यार समजून, माझी काय चूक आहे का?
अहो अहो तसं काहीच नाहीये बाबा, तुम्ही का नाही समजत आहे?
मी तुला फोन तरी कधी केला का, मेसेज केला का लग्न झाल्यापासून तुझं?
नाही नाही केलं त्याने तसं काहीच, आणि त्याला माहित सुद्धा नव्हतं मी घरात आहे म्हणून.
मग डायरेक्टच काय आलं मग?
अहो तो तुम्हाला आवाज देत होता पण मी दिसले.
हा ना, मग तो बाहेर कापड कर दिलं नाही मग?
हा. अहो मग आता पत्रिका देत होता तो, मी त्याला कसं बोलू इथून जा म्हणून?
केलंय ना मी लग्न, आता थांबलो नाही एवढे दिवस.
हा ना, नाही नाही, उपकार केला तो.
हा
तो लग्न केलं थांबला इतके दिवस.
तुम्हाला काय जमलं नाही आमचं लग्न लावून द्यायला?
हा आरसा तोंड पाय वय आणि मग करील नाही तर मग.
हा पोलीस केस केली माझ्यावर. हा तिच्या मनाविरोधात लग्न लावून दिलं, तुमच्यावर केस टाकली असती ना तुम्ही आज जेलमध्ये असता.
अरे अरे तो अपेक्षा महापुरीचं एकदम सोन्या पिवळं झालं.
हा
हा घराच्या बाहेर नाही तो जवळ काय येतो, काय देतो तुला पोर? हा हा जाळ करतो प्रेमाचा.
प्रेम होतं आमचं एकमेकांवर. असं का?
म्हणा प्रेम प्रेम कुठून आणलं प्रेम तर?
बर जाऊन द्या ना.
जर परत जर दिसलं माघारा काय? हा
मी कधी आलो का? पत्रिका द्यायला आलतो.
मन मन लावू नको.
लग लग्नाला या जमलं तर.
तू माझ्या बापांना उल
ते पाहिल बाय मी, मला यायचं का नाही यायचं.
आणि इकडे ती पत्रिका, नका येऊ लग्नाला.
अरे
हा जाय. काय मी एक विचार तुला एक, त्याला काय माहिती तू येईल म्हणून?
मला काय माहिती आता.
मग तो फोन केलता का त्याला?
अहो बाबा, मी फोन वगैरे काय नव्हता केला.
मग जसं तो लग्न करून दिल्यापासून तो आपल्या घरात आला सुद्धा नाही, मग तो कस काय आला आज?
अहो मग मी पण तुम्हाला तेच सांगते, मला सुद्धा नव्हतं माहिती.
अगं त्यांना काहीतरी नेमकं केलं असेल तुला पत्रिका लाग.
काय चाललंय बाप लेकीच?
का ग तू कुठे गेलती का? कुठे गेलती तू?
अहो ते बचत गटात गेले होते ना, कुठे गेले तरी?
हा का? अरे हा बचत गट पाय ना घरातला, आपली पोर आहे इकडे राहती एकटी, तुला कळत नाही का?
काय काय झालं?
दोन दिवस झाले येऊन तिला.
मग मी काय केलं आता? तिने काय केलं?
अरे ते पोरे आलत शिरप्याच, मी पाहिलं स्वतः आता.
तो पक्या काय?
हा
तो कशाला आला इथं?
आता जख मारायला.
नाही गाई, पत्रिका द्यायला आलता तो
हा?
कोणाच्या लग्नाची पत्रिका?
त्याच्या.
जमलं का त्याचं एकदाच?
हा.
बरं झालं बाय, डोक्याचा ताण गेला. पण तो आपल्या इथं कशाला आला होता?
हा?
आपल्या इथं कशाला आला तो?
अगं ह्यांना पत्रिका द्यायला आलता.
काय गरज आहे आपल्याला पत्रिका द्यायची? हा, त्याला माहित असणार तू आली म्हणून इथं.
अगं नाही काय, कसं काय माहित असेल?
गा बस, तुला कळत नाही का आपलं लग्न झालंय, आता आपण हे उद्योग सोडून द्यावा म्हणून? हा, तरी त्याला भेटती तू अजून.
अगं काय बोलते, तुला काय कळतंय का? तुम्ही जसं लग्न लावून दिले ना तसं मी त्यांना एक कॉल पण नाही केलाय त्याला.
हा मी पाहिलाय तो कॉल पा पाहिला.
मग अजून तुझे उद्योग चालूच आहे ना, त्याला अजून तू भेटती याचा अर्थ चोरून चोरून, त्याला माहिती आहे म्हणून तो आला.
मग अगं बाई नाही भेटत मी, तो ह्यांना आवाज देत देत आला, तुम्हाला पत्रिका द्यायची होती त्यांना.
मी काय म्हणते, हिला ना याच्या पुढे इथं आणायचंच नाही.
प- अगं माझे काय चूक आहे ह्यात आता?
मग तो आलाच कस काय आमच्या दारात?
अगं त- पत्रिका द्यायला आले म्हणते तरी म्हणतोय कशी आला कसं आला, मी कसं सांगतो कसं.
पण त्याला काय यायचं? मग त्याच्या वापर यायचं पत्र घेऊन, त्याच्या वापर यायचं मालपत्र घेऊन.
हा, त्याच्या बापाने यायचं ना, ज्याचं लग्न आहे तो पत्रिका वाटतो का?
हा
हा
अगं तर मला तरी काय माहिती ग बाई, तुम्ही काय माझ्या ओरडायला लागलेत. तुम्ही नका ना असं गैरसमज करू डोक्यात काही पण.
हा.
हे बघा तुम्ही माझं लग्न लावून दिलं, मी तिथं माझी सुखाने जगते.
हम्म.
तुम्हाला मी
पहिलेच काय त्याने आपल्या माग काय कमी भोंगा नव्हता लावून दिला म्हणून आता वा- परत तेच उद्योग करायचे.
अगं पण मी केलं ना तुमच्या मनाने लग्न, मग तुम्ही काय आरडाओरडा करताय? गप्प बसा ना.
गप्पा ना म्हणे, आम्हाला सांगू राहिले आणखी.
बरं मी काय ते ऐक शाली, मी त्याच्या बापाक जातो. हा
हा जा,
अहो बाबा जाऊन काय करताय तुम्ही का?
नाही त्याच्या बापाच्या कानावर घालावंच लागेल.
जा त्याच्या बापाला सांगा उद्योग,
म्हणजे त्याला त्याला जेलमध्ये टाकून पाहिलं, त्याला सगळं करून पाहिलं, पोलीस केस केली, सगळं केलं, तरी त्या पोराला काही फरक पडला नाही.
अहो पण
म्हणजे बाई पोर दोन दिवस माया राहायची तर लगेच त्याला कळत, कस काय कळत, लगेच माघारी कस काय येतो हा?
त्याच्या बापाला सांगा तुझा पोरगा तू शिस्तीत ठेव, त्याला समजून ठेव, कळलं का म्हणा.
हा
हा, लग्न करू ना आता नीट राह म्हणा, परत आमच्या पोरीला भेटला नाही पाहिजे. हा,
बर मी जातो त्याच्या बापाक.
अहो नका ना वाढवू.
काय तो
होय घरात, होय घरात.
इजा तिचा बार पाच का करून टाकला.
हा, लग्न झालं परत त्याच उद्योग.
द्या ठेव जरा.
हा जाते, जा त्याच्या बापाला जाऊन सांगा, जरा कुठं जायचं लाग नाहीये, नुसतं घरातच राहा.
हे गणपा काय करतोय?
काय चालू आहे बांधत होतो.
जनावर बांधतो का?
हो. काय म्हणता?
मी काय म्हणतो, एक काम करशील का?
हं. कोणतं काम आहे आता?
करशील का फक्त? हा म्हण.
हो.
हा हा येतो, देतो ना पैसेच ना.
काय आहे का पण? हां हां.
मला माहिती तू पैसे काम नाही करीत, मला माहिती.
मग काय आता मा हां हं.
तर तू काय कर, मी सांगेल तसं कर फक्त.
काय करायचं?
तू शिरप्या नाही का, शिरप्याचं पोराचं लग्न जमलंय.
हं. हो, तू तर पत्रिका घेऊन आला होता, मला पण दिली तिला.
हा बरोबर ना, तेवढं सामान मोडायचं आपल्याला.
हो. हां.
हा अख्ख्या गावात जाऊन सांग, का मोडलं म्हणून मोडलं म्हणून शिरप्याच्या पोराचं लग्न.
बरं का बरं?
तुला काय करायचं तू सांग, ऐक ना.
ते माय हा कटकी आहे ना?
हा हा तुला माहिती आहे आपल्या डोक्यात खटकी ती वरून जरा त्याला असंच सडवेल मी, असाच सडवेल.
हो ना. अहो तो लई सो लई मोठं लॉन्च बीच बुक केलं त्याने.
करू दे करू दे, फक्त तू काय कर, टपके नाही ना जाय, तुला पैसे देतो मी, टेन्शन नको घेऊ.
हां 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 सगळ्याला सांगतो.
आख्या गावात सांगून दे.
हां हां अहो तुम्ही म्हणल्यावर फोन पे करा मात्र.
हा सांगशील ना? तुला तुला डायरेक्ट पाच हजार रुपये देतो. पाच हजार रुपये फोन पे.
मागच्यासारखं नका करू, टाईमवर टाका.
नाही लगेच तुला टाईम चाल येऊ मग, तेवढं काम.
हो होय जा, काम झालं मग समजा.
Okay okay.
Okay okay. पाच हजार भेटली बाबा, बरं झालं.
त्याला पोरे गेला पत्रिका वाटायला, त्याला म्हणलं जायचं तो बाबाराव मग आपला वैरी, पण मग जे पत्रिका जाऊन लागणार येऊन नाही नाही येऊ आलं रे. कोणा कोणा दिल्या पत्रिका? प्रत्येक घर घर दिली ना.
हा दिली, बाबूरावला दिली. त्याच्यानंतर ते
जाऊ दे त्याचा आपला मस्त पाहिला वर काळा होता.
अहो त्याला कळलं पाहिजे ना बाबूरावला का जमलंय माझं लग्न.
हा.
हा तो या पोरीच्या काय भरोश्यावर बसलो काय मी? हा
नाही नाही ना, आता ते चांगलं नाकवटे चावले आपण लग्न.
मग त्याला वाटत होतं मी तसंच हिंडन.
हा? अरे हा सोपं आहे का?
थोडा बोलत होतो त्वऱ्यात बर का, पण असा जळफळाट झाला त्याचा.
हा. का त्या मग शिरपत्राचं बरं जमलंच कसं काय?
हा
हं? वांटेड पोराचं कसं काय जमलं? पण त्याला सांगितलं का नवरी कसं काय फटाकडी, आता त्याला काय सांगायचं का गावात आले.
कळेनच ना लग्नाला आल्यावर.
हा मुद्दाम त्याच्या दारापुढे नवर मी राहिले का लगा का फाटक त्याच्यात ओटो उडवायची.
मग आणि ना डीजेचा आवाज वाढायचा,
हा त्याच्या गेला का त्या घरा डीजे फिरवायचा.
साऊंड. हा
हा पुरत त्याचा आवाज गम.
तेच करावं लागेल, त्याच्या घरातले ना असे भांडे पडले पाहिजे.
हा हा तेच करू आता.
जाऊ द्या, सगळ्याला दिल्या पत्रिका, अजून कुणी राहिलं का?
हम्म. नाही आता काय मोजकंच लग्न आहे आपलं बी.
काय वाटत सरपतराव ते बसले
चल जाऊ द्या बघा, बाबराव लय लांब आले.
काय काय काय. हा आलं. काय झालं मला कळालं लग्न जमलं पोराचं.
जमलं जमलं लग्न आजी गाजी करायचे ठरवलंय.
हा भारी काम झालं, भारी काम झालं.
नवरीची आमची पार्टी चांगली जबरदस्त आहे.
ये बघ आपली दुश्मनी होती, दिलं सोडून मग सगळं.
नाही मला पटलंय लग्न कार्य एकत्र यावं माझं दुश्मन दुश्मन भेटेल नाही नाही
हा तो या पोराचा काय सतरा वखत होणार नाही, एकदा तांदूळ पाडणार आहे, बरोबर आहे की नाही?
हो, लग्न होतच असते तर रात थोडेच असते तर
बरोबर.
नाही चांगलं आनंदाची गोष्ट आहे बाबा.
कोणामुळं. हा
मी विचार करायचं यायला पोराचं केव्हा होईल लग्न, केव्हा होईल पण.
नाही नाही आता नका विचार करू.
सगळ्या गावाला वाटत होतं का हातासच राहतो, पण आलं घडून त्याच
<laughs> कारण कसं जेल बघून येईल होता.
नशीब घडून आलं.
हा म्हणजे सगळे काय चालतं जगात.
हम्म. आता ते जेवते ना का नाव काढी जाऊ आता आहे ना, त्या त्या पार्टीला माहिती नाही झालं बाई.
नाही नाही सांगतो कसं. नाही त्या पार्टीला नाही, त्या पार्टीला काय माहिती का आता.
हा. त्या पार्टीला माहिती झालं त्या का नावाला ते लग्न मोडा बसले.
नाही नाही आपल्या गावाच्या गावात आहे फक्त हो, कोणाला कळू नका देऊ. तुम्ही लय चर्चा करता हो.
तू सांगितलं बघ तू डीजी तू काय माहिती आहे ना मामलेदार
कोणत्या टीचर सांगितलं? हा हा तो सांगितलं काय लॉसला कोणत्या आहे लग्न?
नाही नाही मामलेदार नाही सांगितला,
लॉज आपलं मग
मग
याला दिली सुपारी सावकार.
सावकारला दिलं
हा कुकाण्याचा आहे तो, कुकाना लय भारी डीजे.
सावकार दिले का? हां हा हा कोकण. हा का?
हा
सुपारी म्हणजे एक पस्तीस दिली.
हा अरे काची बँजूची डीजेची आणि लॉस
हा हा. आता तिने ना नवरीवाले ना तो याचा दारला सिन्नरचा.
शनिवारचा.
पण मी काय म्हणतो, त्यांना कशाला सांगत बसले, लग्नाला या म्हणा, सगळं दिसन ना.
नाही पण मग तो चुकन ना लग्नाला यायला पाहिजे ना का.
हा मला ब- माहित पाहिजे ना लॉस कुठे काय.
कस काय चुकन, सगळे गाव येणार आहे म्हणले त्यांच्या.
पत्रिका दिली तिला ना,
आणि मग
पत्रिका कोणाक दिली?
पत्रिका पोचली ना.
तुमच्याकडं
माझं का पत्रिका दिली तू?
बर घेऊन जा पत्रिका जातनी.
काय बोलत राह तू? हा पत्रिका द्या म्हटलं मग मला.
हा
आणि येताना दोघं या लग्नाला घरदार या.
हा नवरा बायको येऊ ना.
हम्म.
हा पूर्ण ना पुरं चुलबंद आमंत्रण देऊन टाकायचे.
हो चालेल चालेल.
हा स्वयंपाक केले तिने जवळ दो- दोन लाख सत्तर हजार रुपये जेवणाची दिली तिने.
हा का?
तुमच्या पोरीचं नसन झालं एवढं मोठं लग्न.
<laughs> शक्य आहे का?
हा
छ्या.
शक्य आहे का?
केवढं मोठं झालंय
हा, हा.
अरे
होईना आता आपलं मग
शक्य आहे का?
म्हणजे म्हणजे दहावीस लाख रुपये खर्च आहेच बा.
सहज सहज करतो
जास्त.
दोन्ही पार्ट्याचा.
हा
करून टाकायचं.
हम्म.
धूमधडाक्यावर लग्न करायचे.
हा, हा.
लग्न काय
असं लग्न गावात झालेलं नसन आणि होणार नाही
हा हा
बरं बरं.
ना भूतो ना ना भविष्य.
नाही तुम्हाला एकच पोरगा आहे ना?
हा. इथून मागं नाही इडून पुढं नाही असं मध्ये लग्न करून दाखवणार आम्ही.
हा
हम्म.
गावामध्ये ना नवरी नाकच आणणार आणि लग्न बी एक नंबरच करणार मी.
हा बरोबर. नाही तुमच्या लग्नाला जोड नाही राहणार कोणी.
हा
तुम्ही या फक्त लग्नाला.
नाही मी काय आम्हाला येऊ तांदूळ टाकू जेवण करून.
दोन दिवस जेवू नका, जेवण दोन चार दिवस आधीच चालू करून देणार आहे आम्ही.
नाही हो, उपाशी राहून कुठे चालतं का?
खाणाऱ्याला कोंबडी आहे ना खाणाऱ्याला माळकऱ्याला दुसरी.
हं. हा का?
हा हा.
म्हणजे असं तुले काय? अरे बापरे.
जेवला का बा लगेच पानपट्टी तुम्हाला बिडी वगैरे पान घ्या तंबाखू घ्या सगळी.
हा ना.
आणि पार्टीला पैसे भेटली.
अरे वा, चांगलं झालं ना.
ते म्हणा लग्नात पोराला आहे ना लाकीट घालते, साखळी घालते, अंगठी
हा बरोबर.
आणि लग्न झाल्यावर आहे ना माझा सासरा मला कंपनी टाकून देणार आहे.
घालते, टाकते. हा आणि डायरेक्ट आता त्याला नव्वद लाख ते देऊन टाकली गाडी तिने.
हा ना.
हुंडा फोन आला, पाहुण्याचा फोन आला.
फोन वाजू राहिला बघ.
<laughs> तेच विचार असेल.
त्यांना वाटलं असेल तयारी कुठपर्यंत आली काय नाही, त्यांना म्हण टेन्शन न घेऊ, एकदम ओके तयारी झाली आहे.
कुठं आधी हा ते हा हा ते बस ते चाललंय ना त्यांचं.
हा.
हॅलो. हा आता तयारी आमची मग जोरात चालू आहे. हा ते काय पाहा नाही. हो जाऊ दीड एक लाख रुपयाचे आम्ही फटाकडे उडवणार तर काय सांगायचं. पोरात लग्न वार वार होते का? राहून द्या माझी. का बरं वास कुठं राहत असते का? नाही हो नाही हो मावर कि किती नापाडा होईल काय? नाही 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 आता तुम्ही ना मी काय म्हणतो तुम्हाला ना मधून लागलं तर तुम्हाला लाख दोन लाख रुपये घ्या, पण नाही म्हणू नका आता या टायमाला. नाही असं नाही असं नाही नाही होय इतक्या दिवस कुठं शक्य आहे का आता? तुम्ही आधीच सांगायचं ना मला, मी काल एवढं पत्रिका.
काय पैसे कमी पडले का पाहुण्याला?
हां
पाहुण्याला पैसे कमी पडले?
ठेवा.
मागून घेऊन जा ना.
काय झालं?
ओ काय झालं?
काय रे शिरपत?
नाराज आहे का? काही झालंय का? ते काही बोलले का?
बोलले ना.
काय?
कोणी गचकलं काय त्यांच्या घरात? प- तारीख पुढे ढकलू म्हणा.
हा माग पुढं करू खरं ते सांग खरं बरोबर.
गेला असलं कोणी भावकी त्यांच्यात सुटकत नको लग्न करायला.
तेच ना असं.
नाही जायला नाही ते.
मग काय झालं?
हा मग
गेला तर ते एक परवडला.
अहो, काय झालं नेमकं?
हा?
हा
तिने नाही म्हणून सांगितलं.
नाही कस काय?
डायरेक्ट
असं कस काय नाही? म्हणजे सगळी तयारी झाली आपली, आज सगळ्याला ऍडव्हान्स दिलाय, मग कारण काय नेमकं?
तिने दुसरं नव्हतं पाहिलं.
म्हणजे तिचं लपड होतं का त्या पोरीचं?
लपडं बिपडं नव्हतं.
मग
त्या तिच्या फुईचा नवरदेव आहे.
अहो पण मोडलं कस काय? आधी आधी सांगायचं ना त्यांनी मग आपल्याला. हा काय म्हणले ते अजून?
ते म्हणा तुमची तुमची वाट चालवून घ्या, आमचं काय भरोसा राहू नका.
हा अहो पण असं कस काय अचानक राव? काल झालं तर रात्री बोलणं आमचं पोरीचं आणि माझं.
जर तू बोल बोल तुला काय करायचं कर.
आता तुम्हाला नाही म्हणले म्हणल्यावर काय बोलणार मी? मला वाटतंय शंभर टक्के ना कोणतरी काड्या खेळले आहेत, मला तसंच वाटतंय.
काड्या कोण करणार आपल्यामध्ये बा?
हा हे लोकाला आहे ना देखवतच नाही, लय जळत आहेत लोक आपल्यावर.
हा ना,
हा ना, इकडून तिकडून चांगलं जमलं होतं. यायला लोक असे ना
तुम्हाला लय ब- असं भारी वाटत असं नाही ना, गुदगुल्या होत असत्या.
बाबा का मला लग्नाला यायचं म्हणूनच मी विचारायला आलो कुठपर्यंत आलं काय.
हा?
हा
त्याच आलं लग्न धरलं आणि तारीख तीच ठरली तिने.
आता
फक्त नव्वद चेंज केला तिची, बाकी नाही काय.
आता डोकं फोडून घ्यावं का? एक तर होत नव्हतं लग्न, इकडून तिकडून झालत. हा
आता नाही मला वाटतं लवकर होईल बरोबर आहे ना खरं शरबत?
त्या त्याच्यात प- प- पाय पाडायला लागत होते.
तुम्ही निघाता का?
म्हणजे त्याच्या पूर्वी का दुसऱ्या दुसऱ्या
हाय पण ही पोर चांगली होती ना.
तुमच्या मनासारखं झालं असं नाही ना आता?
नाही पण असं करू नये बा लोकांनी बा असं, बरोबर आहे की नाही? तोंडचा घास वाढला आणि काय
तुम्हीच केलंय आधी तुम्ही. हा तुमच्यामुळे झालंय सगळं.
पैसे दिले तर पाहिजे झाला करेक्ट कार्यक्रम झाला. चला आता. शिरपत येऊ का?
काय इथं जेवण करून जाता का आता?
हा ये बाबा.
जा ना. हा नालायक लोक, कोणी काड्या केल्या काय माहित भाऊ, मला काही सांगतात.
आता नाही तुला हळद लागून मग मला गॅरंटी वाटत.
हा ना,
उरला तू आता.
मग आता लग्न नाही होणार का माझं?
तुला आई असती तर तू एक कसं केलं गेला तर आई गेली, तूच आहे तर तुला आईला नाट लागेल. पण चाल झालं तर झालं, पाहू नाही तर मग तुला संन्यास देऊ कायमच.
नाही, माझी इच्छाच नाही लग्न करायची आता.
नाही घेऊन टाक संन्यास, काय अडचण नाही.
सगळी बदनामी झाली गावात माझ्या, सगळ्याला माहिती आहे मी जेलमध्ये जाऊन आलोय, काय केलेलं आहे.
हम्म जेवढं जेलमध्ये पाप केलं ना ते जे अं, इकडं सगळं ते धुवून जाईन आता परत टाकलं.
झालं झालं, नाही नाही झालं, काय गरज नाही, तसं राहीन मी.
कोणी डोकं लावलं असतं हे लग्न मोडायला? बाबूराव तर मा संशय तो बाबूराव माझी समजूत घाला गेले, तो तर आता तसा करणार नाही. बरं चला, त्यांचं जाऊन परत येणार नका करतो एकदाच ऐकत का काय?